निफाड तालुक्यातील जिल्हा परिषद गट आणि गणाची पुनर्रचना करण्याची मागणी भाजप मंडळ उपाध्यक्ष निलेश शेळके यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. पिंपळगाव बसवंत तसेच ओझर ही दोन गावं नगर परिषद घोषित झाल्यानंतर सद्यस्थितीमध्ये पालखेड, लासलगाव, विंचूर, उगाव, कसबे सुकेणे, नांदूर माध्यमेश्वर, चांदोरी हे जिल्हा परिषदेचे गट तयार केलेले असून त्या अंतर्गत आलेली गावं तसेच सदर गावांची लोकसंख्या आणि भौगोलिक परिस्थिती ही पूर्णपणे विषमता दर्शवणारी असून तालुक्यातील पूर्व दिशेच्या गावांना कोणताही जवळचा जिल्हा परिषद गट नसून सर्व गट हे मध्य निफाड आणि पश्चिम निफाड भागातील असून भौगोलिक परिस्थितीचा विचार करता मुंबई आग्रा हायवेवर मुंबई आग्रा हायवे आणि छत्रपती संभाजीनगर हायवे यांच्या भौगोलिक परिस्थितीचा विचार न करता सदर जिल्हा परिषद गट आणि गण बनवण्यात आले असून साकोरा हा गट अस्तित्वात येणं गरजेचं आहे. स्थानिक गावांवर होणारा अन्याय दूर होण्यास यामुळे मदत होईल, तसेच तालुक्याचा समतोल विकास राखण्यास सोयीचं होईल. शिरवाडे वणी, पाचोरे वणी, मुखेड, अंतरवेली, बेहेडी, उंबरखेड, साकोरे, कोकणगाव, शिरसगाव ही गावं हायवेच्या पूर्व भागातील असून यांचा समावेश होणं आणि या सर्व गावांची भौगोलिक परिस्थिती, सामाजिक सांस्कृतिक संबंध आणि शैक्षणिक तसेच आरोग्य सुविधा पाहता त्यांना जवळचा आणि परस्पर संबंधित गावांशी जोडून एक नवीन स्वतंत्र जिल्हा परिषद गट आणि गण तयार करणं अत्यंत आवश्यक आणि गरजेचं आहे, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे.
नमस्कार, मी निलेश रामराव शेळके, मुखेड. निफाड तालुक्यात जे जिल्हा परिषद गट आणि गण सध्या जाहीर करण्यात आलेले आहेत, यात अनेक ठिकाणी मोठी भौगोलिक तफावत असल्याने याबाबत मी जिल्हा अधिकारी यांच्याकडे या गटाच्या नव्या स्वतंत्र पुनर्रचना करण्याबाबत निवेदन दिले आहे. याबाबत योग्य ते निर्णय घ्यावा ही मागणी केलेली आहे.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.